मी बघा आज सकाळपारी पैसे घेऊन गेलतो, धर म्हणलं भावा, तर तुम्हाला सांगतो पैसे द्यायच्या आधीच त्या पुनमीनं केला धिंगाणा. पुनमी आता कारभारी झाली, भावाचं काही चालना गेलं. पुनमीला काय वाटतंय, माझ्या भावानं काम चालू करायला पैसे दिले म्हणजे पुनमी कारभारी झाली असा त्याचा अर्थ झाला, असंच म्हणायचं ना. लगा म्हणलं व्यवस्थित करूया म्हणलं आपलं, तर गडी तुम्हाला सांगतो काय ऐका नसतंय. म्हणजे त्यात नवरा बायकोचा प्लॅनच असा आहे की ह्याला काय नाव करून द्यायचं नाही, ह्याला नुसतं खेळवत ठेवायचं असं चाललंय. म्हणजे त्याच्या मनामध्ये पक्कं ठरलंय की नावाव करायचं नाही, फक्त ह्याला खेळवत ठेवायचं. आता तुम्हाला सांगतो काम थांबलं, काम थांबलं तर काय दोन दिवस बिघडतंय का? हां, सगळं विचार करून हे तुम्हाला सांगतो पैसे मी घेऊन आलतो राव, अंगड्यान घेतलं नाही तर म्हणजे त्याला मला हिरीत हिस्सा द्यायचा नाही असाच त्याचा अर्थ होतो. त्याची बायको लय वटवट करते आणि मला म्हणते इथं माझ्या नवऱ्याला गुलवाय आला आहे. आ अशी अजून बोलते, काय सांगायचं आहे तुम्हाला. तिला काय वाटतंय, जेव्हा पाहिजेल तेव्हा पैसे पाहिजे तिला. असं कोणाच्या तरी घरी लगेच पैसा असतो का? का पैसा झाडाला तोडायचं मशी बिशी आहे काय सांगा बरं. हां, ह्याला काय समजाय पाहिजे. भाव आता काय झालाय, पुर्रा बायकोचा बैल झालाय. पण मी जशी सांगल तसा हा उडी हाणतो. तिने म्हटलं असेल की ह्याच्याकडून पैसेच घ्यायचे नाहीत, नुसतं मागायचं आणि पैशाला उशीर केला की पुन्हा म्हणायचं मी घेतलं माझ्या नातेवाईकाकडून पैसे. आता नातेवाईकाचं पैसे ह्यांना किती दिवस पुरायला येत, म्हणजे मला इसा द्यायला लागेल म्हणून ह्यानी पुरा प्लॅन केलाय की सगळी हिर स्वतःकडेच ठेवायची. अगं पुनमे, तू किती जरी नखरा केला आणि काय जरी केला, तुला माझं पैसे घेऊ वाटलं नाही तर ना राहू दे. म्हणजे ह्याच्यावरनं तर अर्थ पक्का कळाला की तुम्हाला मला हिरेत हिस्सा द्यायचा नाही, हे आता पक्क ठरलंय. काय राव तुम्ही बोलता एक आणि करता एक.
तुम्हाला काय वाटतं? ह्याला काय कळत नाही. म्हणजे तुम्ही सगळेजण मला येडं समजताय. बँकेत गेलो का काम थांबलंय म्हणून आणलं पैसे काढून. लोका ती बायको माझ्या मागं सारखी लागली आहे, सोनं करा सोनं करा. म्या राव त्या बायकोचं सुद्धा मी ऐकलं नाही आणि तुला पैसे द्यायला आलो मी विचार करून, तरी तुम्ही म्हणताय आत्ता पैसे घ्यायचं नाहीत. मी माझ्या भावाकडून पैसे घेतले तर आता तुम्ही यायचं नाही म्हणून पळत तुम्हाला सांगतो घरातनं ती पण मी आली. अहो एखादी यंत्र मशीन सुद्धा म्हणल्या म्हणल्या पळत येत नाही आणि ही बिचारी तुम्हाला सांगतो पळत आली. हम्म. आता मोठी झाली ते असू दे. आम्ही सुद्धा एक दिवस तुम्ही नाही दिले तर मी पिकू की कशांत. मग आधी सांगायचं भावा मी काय तुला हे रीती इसा देत नाही, तुझी तू पाड नाही तकडं बस. लगा मी काय तर निर्णय घेतला असता. सगळं झालं निमे पुढं काम गेले तुम्हाला सांगतो. आणि हे ना आता असा कुठं ना केलं, काय करायचं आता माझ्या डोक्याला लय ताप झालाय. मी तुम्हाला सांगतो आज मला टेन्शन आलं म्हणून मी जनावराकडे आलो. हो काही जनावर घेऊन आलो ते म्हशी आपल्या माला हिंडायला लागली, त्या काय करायचं. हम्म. माझा लागा तुम्ही कसलाच विचार करत नाही लागा दोस्तानो. हम्म. भावाला दोष लय देऊन चालत नाही. भाऊजच्या अंगात ना खरायला ये. भाऊज आता माझ्या भावाचं कान भरते आणि ती म्हणते की ह्याला इसा द्यायचं नाही. म्हणजे माझी लेकरं बाळ हिला वनवासी करायची ती, म्हणजे बिगर पाण्याची बोंबलत फिरली पाहिजे ती, असं तिचं सपान आहे. बरं असू दे, तुझं सपान आता तुझ्याच घरी असेल. हम्म. आता काय करायचं हे माझ्या बी हातात आहे.
लक्ष्मी आलेली, चालून आलेली तुम्हाला घेऊ वाटली नाही. म्हणजे मी पैसे घेऊन आलोय तुम्हाला द्यायला आणि तुम्ही त्या पैशाला लाथा मारताय. खरंच हे वाईट आहे. लाथा मारता इतकी वाईट वागणूक मला दिली वागणूक. म्हणजे मी पैसे द्यायला येऊन मला ढकलून दिल्यासारखं झालं, अपमान केल्यासारखं. असू दे, हे सुद्धा दिवस निघून जातील, दिवस निघून जातील. आता विचार करून काय फायदा आहे? धड मी बायकोला बी सोनं घेतलं नाही आणि भावाला द्यायला भावान पण जाणलं नाही. मी आपल्या हिरीला नाट लागू नये, हिरीचं काम चांगल्या प्रकारे उत्तम व्हावं, चांगलं रिंग बांधून वकी व्हावं अशी माझं चांगली इच्छा असती. आणि हे तुम्हाला सांगतो, तसं करते तर काय कराय. म्हणजे लोक सुख पाहिजे म्हणतात, सुखाचे दिवस आलेले पाहिजेत म्हणतात. आणि ही माझी भावजं जी आहे ही दिराला दुःखाचं दिवस कसं येतील ही पाहते. आज मला ती बघून हसत असेल, पण एक दिवस पुन्हा तुला हसायला येईल. देव तुला नक्कीच हसवणार, कारण माझ्या बाबतीत तू वाईट विचार करतेस. तुझा वाईट विचार सोडून दे, चांगल्या मार्गाने विचार कर. देव तुला कधीच माफ करणार नाही. सगळं ठाऊक आहे. हा, आलेली संधी तू दडवली. तुला काय वाटतं माझा भावाकडे लय घबाळ आहे? असू दे, तुझ्या भावाकडे लय पैसे आहे तर घे आणि दुसऱ्याच्या जीवावरच कामं कर. हम्म. बघू आता किती पळ पळून पळते. एक दिवस सुद्धा माझा पण येईल. माझ्याकडे बघून हसू नको, हसणाऱ्याचं दात नक्कीच पडणार.